नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. सकाळ सकाळी निघालो कॉलेजला. कॉलेजवरती आल्यानंतर मैदानावर बघतो तर काय, चक्क रोड रोलर आणलेले होते. विविध खेळाच्या स्पर्धा होणार होत्या, त्याची पूर्वतयारी चालू होती. त्यानंतर मी दादासाहेब बिडकरांचे येथे दर्शन घेतले. त्यानंतर मग इकडे क्लासमध्ये आलो. क्लास सुटल्यावर इकडं बियोकमध्ये फिरलो. त्यानंतर मग मला भूक लागली म्हणून मी हॉस्टेलवरती आलो आणि हॉस्टेलच्या बाहेरच ही लक्झरी बस होती. त्यानंतर मग मी जेवण झाल्यानंतर परत कॉलेजकडे निघालो. जनता विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन होणार होते, त्याची पूर्वतयारी चालू होती. त्यानंतर मी कॉलेजवरती आलो तर तेथे कमवा शिका योजनेअंतर्गत मुलांना कामाला लावलेले होते. मग मी पण पटकन आलो आणि मला पण घाण भरायला लावलेली होती. मग मी पण एक बोर्ड घेतला, त्याच्या साहाय्याने मी कचरा हा डस्टबिनमध्ये भरून टाकत होतो. आणि इकडे हे पोरं पाहू शकता मित्रांनो, आमच्या कॉलेजमध्ये ही योजना यशस्वीरित्या राबवली जाते. त्यानंतर मग इकडं पण मित्रांनो पूर्ण ढाईसारखं पेटून दिलं होतं घाण, पाहू शकता सगळीकडे. मग मित्रांनो एकदम चकाचक दिसत होतं कॅम्पस आमच्या कॉलेजचा, पाहू शकता मस्त, कुठेच घाण दिसत नाही. तर तुम्ही पण मित्रांनो नक्की विजिट करा कॉलेजला. त्यानंतर मग ते झाल्यानंतर मी कम्प्युटर लॅबमध्ये आलो, थोडासा कम्प्युटरवरती माहिती घेतली, इतर रिसर्च केला. त्यानंतर मग मी हॉस्टेलकडे निघालो. मित्रांनो, माझ्यासोबत असे काही संध्याकाळी घडेल मला माहीतच नव्हते. संध्याकाळी मित्रांनो मी राजदीप फार्मा अँड मेडिकल पेठ येथे गेलेलो होतो. मला फेसवॉश आणि बॉडी लोशन घ्यायचे होते, तर त्या दादांनी डायरेक्ट मला प्रोमोशनल व्हिडिओ शूट करायला लावला. हा व्हिडिओ बघण्यासाठी फेसबुक इन्स्टावर Hushar Dhum search मारून हा व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर इकडे मुस्लिम बांधवांचा कार्यक्रम बघितला, तो बघत बघत मी निघालो हॉस्टेलकडे.